निर्माण होतील फक्त हिंसा.
म्हणूनच MK English school Anjarle प्रशालेचे आम्ही विद्यार्थी सहर्ष सादर करीत आहोत एक पथनाट्य, माणुसकी गेली माणुसकी गेली माणुसकी गेली
चोरीला. चोरीला. चोरीला.
मागे या.
ए, आज आपल्या भावाचा बर्थडे आहे. हो, जायचं उशीर होतोय. चला. पार्टीला जायला उशीर व्हायला, पार्टीला जायला उशीर व्हायला. बघताय बर्थडेवाला, रवाटमध्ये बघताय बर्थडेवाला, बघताय बर्थडेवाला, रवाटमध्ये बघताय बर्थडेवाला. ए, चला चला चला. ए चला, खुर्ची आणि टेबल टेबल. Happy birthday बाबा.
जोरात जोरात.
केक आला, केक आला, केक आला. Happy birthday dear Shriraj, happy birthday to you. ए, सगळ्यांनी नुसता केक खाऊन जायचं नाही, सगळ्यांची रात्रीची सोय केलेली आहे.
बघा श्रोते हो, काय विटंबना चालले. काय ही श्रीमंत लोक. शेतकरी घाम गाळून, कष्ट करून, रक्ताचं पाणी करून शेती पिकवतो, बीज अन्नाची निर्मिती करतो आणि ही श्रीमंत लोक अशी अन्नाची नासाडी करतायत आणि त्याच अन्नासाठी अशा गरीब लोकांना रस्त्यावर फिरावं लागतंय. आणि काय रे, तुला तरी काय दाढ भरले? हातपाय नीट ठेवलेत ना देवाने? जा, असाच गावातून फिरू नये. 60-75ची लोक, आजी आजोबा शेतात कष्ट करून, घाम गाळून मीठ भाकरी खात असतात. तूही करू शकतोस.
हो दादा, आजपासून मी पण कष्ट करून मेहनतीची भाकरी खाईन.
ठीक आहे, चल आता.
कचरा कचरा.
ए, ए, काय म्हणाला तुम्ही? कचरेवाला? कोण कचरेवाला? हा, अरे घुबडांनो, कोरोनासारख्या महाभयंकर संकटात तुम्ही घरात बसून राहिलात आणि हेच स्वच्छता दूत रस्त्यावर उतरून आपल्या देशाची स्वच्छता करत होते, तेही आजपर्यंत. आणि तुम्ही यांना कचरेवाला बोलता. काल इथे पार्टी कोणी केली? नाच गाणं कोणी केला? तुम्हीच ना? कोण कचरेवाला, तुम्ही की हे? तुम्ही कचरेवाले आहात आणि हे स्वच्छता दूत आहेत. समजलं तुम्हाला? खरंच साहेब, तुम्हाला सल्यूट आहे. तुमच्यामुळेच आमचा देश आजपर्यंत स्वच्छ आणि सुंदर राहिला आहे. म्हणूनच सांगतो, तुम्हाला कधी
हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे? तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे?
येता जाता कचरा टाकता,
येता जाता कचरा टाकता,
येता जाता तंबाखू खाता,
येता जाता तंबाखू खाता,
येता जाता गुटखा खाता,
येता जाता गुटखा खाता,
इकडे तिकडे पिचकाऱ्या मारता,
इकडे तिकडे पिचकाऱ्या मारता.
हवेत जंतू पसरायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे?
हवेत जंतू पसरायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे?
तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे? वा! तर श्रोते हो, आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाली, तरी आपल्याला स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थच समजलेला नाहीये. आजही आपल्या देशात स्त्रियांवर अत्याचार, भ्रष्टाचार चालूच आहे आणि आपण म्हणतो देश स्वातंत्र्य झाला, उलट आपला देश देशोधडीला लागलेला आहे. जर आपल्याला या युगात, या काळात स्वातंत्र्य मिळवायचे असेल तर महत्वाची आहे ती एकता, माणुसकी. तर तुम्ही आहात ना माझ्यासोबत?
झूल झूल झेंडा झूल, संगठन में शक्ति है, शक्ति को बढ़ाना है. हिंदुस्तान हमारा है, हमारी माता भारत माता, सबकी माता भारत माता. बोलो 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 बोलो, भारत माता की जय! जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
मी प्रतिज्ञा करतो की
मी प्रतिज्ञा करतो की मी माझं घर, माझी वाडी, माझा देश स्वच्छ, सुंदर ठेवेन.
मी माझं घर, माझी वाडी, माझा देश स्वच्छ, सुंदर ठेवेन. कोणावरही अत्याचार, अन्याय करणारही नाही आणि होऊही देणार नाही.
कोणावरही अत्याचार, अन्याय करणारही नाही आणि होऊ देणार नाही.
भारत माता की वंदे वंदे.
जय! मातरम! मातरम!